नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? मजेत ना? आणि मजेतच राहायचं. तर चला, मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज शुक्रवार, तर आपली उत्तरपूजा, कालच्या गुरुवारची उत्तरपूजा करायची. हे पहा, तुम्हाला अजून एकदा दाखवते. आंब्याला एवढा तौर लागलाय ना, तर हे आहे ना, हे असे खाली टेकले, तर हे पाहू शकतात, हे असे खाली टेकलेत, एवढे लागले तर भरपूर प्रमाणात लागलेले आहेत आपल्या आपल्या आंब्याला तौर असा भरपूर लागलेला आहे. तर चला, घरातलं सगळं आवरले. जसं की तुम्हाला म्हणलं ना, मला उत्तरपूजा करायची आहे, तर त्याच्यासाठी आता तर आपली उत्तरपूजा, दिवा लावायचा, उदबत्ती ओवाळून घ्यायची आणि गोडाचा काहीतरी नैवेद्य, हळदी कुंकू व्हायचा अगोदर माता लक्ष्मीला, आणि आपला गोडाचा काही साखर गूळ काही असू द्या, गोडाचा नैवेद्य दाखवून मगच उत्तरपूजा करायची. आज शुक्रवार असल्यामुळं ना हे फोटो असाच काढून देवघरात ठेवायचा, पुसायचा नाही, कारण आज शुक्रवार आहे. जसं की तुम्हाला म्हणलं ना, मला हे फोटो पुसायचा नाही, मला असाच ठेवायचा आहे हे फोटो, कारण आज शुक्रवार आहे मैत्रिणींनो. तर ह्या लक्ष्मीच्या मातेचा फोटो मला गुरुवारच्या पूजेचा पुसायचा नाही आहे, आज शुक्रवार असल्यामुळं मी हे असाच ठेवणार आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, आपला कलश. थोडीशी अडचण आहे आपल्या देवघरामध्ये, पण चला असू द्या. तर ह्याच्यावरच आता हळदी कुंकू लावून घेते लक्ष्मी मातेला, जसं आहे तसंच. हे पहा, ओम ऐं श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम ऐं श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम ऐं श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम कलशदेवताय नमो नमः, ओम कलशदेवताय नमो नमः. तर चला, बाहेर खूप वारं सुटलंय, तरी पण आपल्या कलशपाशी दिवा, ही आपली उदबत्ती लावून आणली आहे. पूजा बिजा झाली सगळी. हे आपल्या इथं आवळीचे झाड, आपलं बेलाचं झाड, थोडी पानझडी चालू होती ना, त्याच्यामुळं पानं कमी झाली त्याचे, तरी पण हे पहा असं झाली आपली पूजा. तर हे पहा किती छान आपल्या झाडाला फुलं आलीत शेवंतीचे, मस्त असे. एवढंच फांट आहे हे, पण हे हे पहा, हे एकाच फांट्याला किती फुलं आली, तर इकडं पण आलीत, पाहू शकतात. पण ह्याला खूपच सुंदर आलेत मैत्रिणींना. हे पहा मस्त असे. तर तोडून घेऊत आपण आता ते, मस्त आले तर छान. मी खाली ताट ठेवलंय.
आपल्या देवाला वाहण्यासाठी. हे बारकं नाही तोडणार मी, हे पण राहिलंय फुलायचं अजून झालंय हे, हे राहू देते आता, कारण हे छोटे छोटे आहेत अजून. आता ह्यांना थोडंसं कोंबलायला वेळ लागेल, नंतर तोडते. तर चला, मला बाजारात जायचं होतं. आज शुक्रवारचा बाजार असतोय. साडेपाच वाजले तर, कारण आता लवकर दिवस मावळतोय. साडेपाचला छेपा दिवस मावळलाय जवळपास, असं झालंय वातावरण. आणि इथं मैत्रिणींनो इथं ना संक्रांतीला खूप असे पतंग उडवीत येतं, त्याच्यामुळे इथं पत आतापासूनच चालू होते. तर तर चला, मी आता जाते. पिशवी घेतली, पर्स घेतली. चला, आपल्या बाजारात जायचंय. भाजीपाला इथं घ्यायला गेलं तर आता साई महागच झालाय, पण इथं घ्यायला गेलं तर अजून महाग देते. तर त्याच्यामुळं म्हटलं बाजारातून जर आणलं तर थोडासा स्वस्त भेटतंय. कुलूप लावायची गरज नाही आपल्या घराला, फक्त कडी लावायची, खाली आजी असतीये, त्याच्यामुळं जाते. आले, साडेसहा वाजले तर भाजीपाला हे पहा आपला भाजीपाला. चला, कुणी नाही घरी, मीच आहे, त्याच्यामुळे देवापाशी दिवा बी कुणी लावला नाही बघा. आलेच नाहीत कुणी, मला वाटलं आला असेल, कोणी आलं नाही आहे. चला आता मीच देवापाशी अगोदर. आता हे भाजीपाला आज खूप मस्त आणि स्वस्तही होता मैत्रिणींना. ते भेंडी, ह्या गवारीच्या शेंगा मस्त असे, बटाटे, टमाटे इथं घेतले तर खूप महाग द्यायले. खूप फरक पडला बाजारात गेल्यामुळं. टमाटे इथं सकाळी विचारले तर पन्नास म्हणले आणि बाजारात पस्तीस होते, त्याच्यामुळे बाजारात गेलेलंच परवडतंय. हे आपले आपले ह्याचे गाजरं काय म्हणते ते हलवा करायचे, ते कॅरेट मी भाजीत टाकते ते वेगळे, हे आपले ह्याचे गाजरं हलव्याचा हलवा करायचे, त्याच्यामुळे खूप छान भेटले म्हणून आणले. पालेभाज्या तर एवढ्या छान भेटल्या ना. ही कांद्याची पात, पालक, ही आपली काटामाटाची भाजी, मिरच्या सगळंच आणलंय. ही आपली मेथी, मस्त झालाय भाजीपाला आणलाय छान असा. ही शेपू आणि हे लास्टला आपले लिंब, जे की आपल्याला सकाळी गरम पाण्यात लागते तर मैत्रिणींनो, त्याच्यामुळं लिंब हे कंपल्सरी असतेच असतात आपल्याकडं. भरपूर म्हणजे असे वीस रुपयाचे एवढे दिलेत लिंब, खूप स्वस्त आणि छान लिंब पण छान भेटले. वीस रुपयाचे आणले तर आता आठ दिवस जातात आम्हाला दोघांना. असे भरपूर आले तर चला आणलाय. आणायला एक घंटा, आता निसायला एक घंटा. सगळे डबे फ्रीजमधले काढावे लागते ना व्यवस्थित, सगळे पुसून धुवून ठेवलेत सकाळी, आता पुसून घेऊन त्याच्यात ठेवते, म्हणजे आठ दिवस भाजीपाला असा व्यवस्थित राहते.